नमो बुद्धाय, जय भीम. मित्रांनो, विश्वरत्न बोधिसत्व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आपल्या राष्ट्राच्या अखंडतेची, सुरक्षतेची आणि स्वातंत्र्याची निरंतर काळजी करणारे जागरूक राष्ट्रभक्त नेता होते. त्यांचे सुरुवातीपासूनचे अस्पृश्यद्वाराचे जीवित कार्य असो वा त्यांचे अखेरचे बौद्ध धम्माची दीक्षा घेण्याचे कार्य असो, त्यांचे प्रत्येक कार्य आपल्या राष्ट्राच्या अखंडतेची, सुरक्षतेची आणि स्वातंत्र्याची काळजी घेणारेच होते. त्यांनी आपल्या राष्ट्राच्या अखंडतेला, सुरक्षतेला आणि स्वातंत्र्याला धोका निर्माण होईल असे कोणतेही आणि कधीही अनुचित व विघातक कार्य केले नाही. असेच आपल्या राष्ट्रहितासाठीचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे कार्य म्हणजे थॉट्स ऑन पाकिस्तान या ग्रंथलेखनातून दिसून येते. सव्वीस मार्च एकोणीसशे चाळीस रोजी लाहोर येथील अधिवेशनात बॅरिस्टर जिना यांच्या नेतृत्वाखाली मुस्लिम लीगने हिंदुस्थानच्या विभाजनाचा आणि मुसलमानासाठी पाकिस्तान नावाच्या स्वतंत्र राष्ट्राच्या निर्मितीचा ठराव पास केला. त्या ठरावाकडे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे लक्ष केंद्रित झाले आणि ते थॉट्स ऑन पाकिस्तान नावाचा ग्रंथ लिहिण्यास प्रेरित झाले. बाबासाहेब लागलीच ग्रंथ लिहू लागले आणि त्यांनी लवकरच तो ग्रंथ लिहून पूर्णही केला. त्यांचा तो थॉट्स ऑन पाकिस्तान ग्रंथ डिसेंबर एकोणीसशे चाळीसमध्ये तीनशे ऐंशी पृष्ठामध्ये प्रकाशित झाला. त्यानंतर फेब्रुवारी एकोणीसशे पंचेचाळीसमध्ये याच ग्रंथाची चारशे अठ्ठ्याहत्तर पृष्ठांची दुसरी आवृत्ती Pakistan or partition of India या नावाने प्रकाशित झाली. तो ग्रंथ म्हणजे महात्मा गांधी, पंडित नेहरू इत्यादी काँग्रेसच्या नेत्यांना महत्त्वाचा एक प्रकारे इशाराच होता. कारण काँग्रेसचे नेते गोलमेज परिषदापासून मुस्लिम लीगच्या विघातक विभाजनवादी राजकीय मागण्यांना अनुकूल भूमिका घेऊन आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अस्पृश्योद्धाराच्या रास्त अशा राजकीय मागण्यांना प्रतिकूल भूमिका घेऊन महाभयंकर अशी चूक करीत होते. हे स्पष्टपणे काँग्रेसच्या नेत्यांना निदर्शनास आणून देण्याच्या उद्देशाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पाकिस्तानच्या निर्मितीच्या दिशेने हिंदुस्थानचे होऊ घातलेले विभाजन या विषयावर अत्यंत महत्त्वाच्या ग्रंथाचे लेखन केले. तो ग्रंथ योग्य वेळी प्रकाशितही केला आणि हिंदुस्थानचे दोन स्वतंत्र व परस्पर विरोधी राष्ट्रांच्या रूपात विभाजन होऊ नये म्हणून काँग्रेसच्या नेत्यांना सावध करण्याचा प्रयत्नही केला. एक थोर राष्ट्रभक्त म्हणूनच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्या ग्रंथाच्या माध्यमातून हिंदुस्थानच्या अखंडतेची काळजी घेतली. पण पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी जे होऊ नये तेच झाले. काँग्रेसच्या नेत्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या सावधगिरीच्या इशाऱ्याकडे थोडेसुद्धा लक्ष दिले नाही. दुष्परिणाम स्वरूप पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी हिंदुस्थानाच्या विभाजनातून भारत व पाकिस्तान ही दोन स्वतंत्र व परस्पर विरोधी राष्ट्रे अस्तित्वात आली. मित्र हो, माहिती आपणास कशी वाटली अवश्य कमेंट करून सांगा. लाईक करा, सबस्क्राईब करा. शिवाय वाचनीय आवड असणाऱ्या आपल्या सर्व मित्रबांधवांना शेअरही करा. तुमचा एक लाईक, एक कमेंट्स आम्हाला प्रेरणा आणि ऊर्जा देतात. जय भीम, जय शिवराय, जय संविधान.